आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो आणि आज आपण आलेलो आहोत कुंडलज येथील भव्यदिव्य अशा बैलगाडा आखाड्यामध्ये. बॅकग्राऊंडला आपण बघू शकता, अप्रतिम अशी फाटी बनवण्यात आलेली आहे. या संदर्भात आपल्यासोबत ग्रामस्थ असतील, त्याचप्रमाणे काही कमिटी मेंबर असतील कुंडलजचे, फाटी संदर्भात काही माहिती देतील आपल्याला. समोर आपण बघू शकता कुंडलजचे जे काही ग्रामस्थ आहेत आणि अप्रतिम अशी फाटी बनवण्यात आलेली आहे. या संदर्भात आता किती दिवस जवळजवळ नियोजन कसं केलं आपण फाटीचं?
नियोजन आम्ही आपल्या भवानी आईचं मंदिर आहे, त्याच्या जीर्णोद्धारासाठी आपण फाटी तयार केली आहे. फाटी तयार करण्यासाठी जवळजवळ 15 ते 20 दिवस लागले. तेव्हापासून काम सुरूच आहे, आतापर्यंत पण काम सुरूच आहे. आता पूर्ण होईल थोड्या वेळात. आपण आता रोलर लावला होता काल. फाटीचा बाजूचा रस्ता, दोन्ही साईडचा रस्ता आणि समोर जे आवरायला जागा लागते ती गेली आणि त्याच्या आधी 5-6 दिवस आपले काठी लावणं ते सुरू होतं.
ओके, ज्याप्रमाणे आपण बघतो अड्ड्यामध्ये जास्तीत जास्त काठीचं प्रमाण दिसतं आणि समोर मी बघितलं आता जस्ट आणि त्यामध्ये बॅरेकचं प्रमाण हे जास्त प्रमाणात आहे. एक अप्रतिम अशी फाटी बनवण्यात आली आहे या संदर्भात.
हो, आपण 200-200 फूट दोन्ही साईडला बॅरिकेड लावले.
आणि महत्त्वाचा विषय म्हणजे समोर बैल जे काय जोड्या येतात त्यांना कंट्रोल करण्यासाठी खूप साऱ्या आखाड्यामध्ये जागाही अपुरी असते. ज्याप्रमाणे आपण मागच्या बाजूला बघू शकता, मोठ्या प्रमाणात जागेचा स्पेस आपल्याला पाहायला मिळतोय. आणि यामध्ये ग्रामस्थ आहेत की कमिटीमध्ये नेमकं काय आहे, आयोजन कसं केलं?
हां, सर्व ग्रामस्थच आहे.
ओके, आणि यूट्यूबचं जे लाईव्ह प्रक्षेपण जे होणार आहे, यूट्यूब चॅनल कुठलं आहे, म्हणजे नेमकं काय?
KTC लाईव्हवाले.
ओके, डेकोरेशन, मंडप डेकोरेशनचं देखील काम चालू आहे आणि दोन्ही बाजूला जो स्पेस आहे खूप मोठ्या प्रमाणात स्पेस पाहायला मिळतो आहे. एकंदरीत जोड्यांची जे पहिली जोडी आपली जी आयोजन जे होणार आहे, स्टार्ट कधी होणार आहे नेमकं?
11 वाजेपासून आपली सुरू होते.
ओके, समालोचकसाठी कोण असणार आहे?
समालोचक आपले कमिटीचे रायगड, मुंबई, ठाणे.
ओके, आपण खूप साऱ्या आखाड्यामध्ये बघतो की फाटीमध्ये चढ उतार पाहायला मिळतोय. ज्याप्रमाणे मी फाटीची पाहणी केली, ज्यामध्ये पूर्णतः सपाटीकरण आपल्याला पाहायला मिळतोय.
हो, आपण जवळजवळ 8 ते 10 तास आपण रोलर फिरवतो, त्यावर व्हायब्रेशन सकट फिरवतोय आपण, कारण बैलांना सुद्धा इजा व्हायला नको आणि आपल्याला पण नियोजन करायला चांगलं पडतं.
ओके, आणि यानंतरची जे काही आखाडा होणार आहे तो कधी असणार आहे एकंदरीत?
आता 10-15 दिवसानंतरच, कारण इलेक्शनचं टाईम आहे आता, इलेक्शन नंतरच सर्व होईल.
समोर बघू शकता सरपंच साहेब. सर, नाव काय आपलं दादा?
एकनाथ गणपत भगत.
ओके. एकंदरीत कर्जत तालुक्यातील स्टार्टिंगला अंजपकरांचा अड्डा सुरू आला, त्यानंतर कुंडलजकरांचा अड्डा, एक भव्य असा आखाडा आपल्याला पाहायला मिळतोय. काय बोलाल आपण या आखाड्यासंदर्भात?
माझ्या अनुभवामुळे मी एक असा अनुभव सांगतो का कुंडलची जी फाटी होते ती एक नंबर होते आणि माझ्या जे सहकारी म्हणजे तरुण मंडळ आहे त्यांनी असा एवढी मेहनत घेतली का अहोरात्र ते फाटीवर काम करत असतात. पार रात्री 8, 9, 10 वाजेपर्यंत फाटीवर काम करत असतात आणि खरोखर त्यांच्या याला 100% यश येईल आणि खरोखर ते अत्ती अत्ती म्हणजे अत्ती मेहनत घेतात ते लोक. हो.
ओके. आणि बैलगाडा जे काय टेम्पो आणण्यासाठी आपण बघू शकता गावातून एक रस्ता आहे आणि अजून देखील रस्त्याची कुठे योजना केलेली आहे का आपण?
तरुण मंडळांनी ह्या साईडनी एक रस्ता ठेवलेला आहे, ह्या साईडनी एक रस्ता आहे, आरवणकून येणारा एक रस्ता आहे, कुंडलत करून येणारा एक रस्ता आहे.
म्हणजे भोईरवाडीवरून एक येणारा रस्ता आहे जवळजवळ माहिती मिळेल.
असे भरपूर रस्ते. भोरवाडीवरनं एक, कुंडलजवरनं एक, आरवणवरनं असे भरपूर रस्ते येतात या साईड.
ओके, नक्कीच योग्यरीत्या असं आयोजन केलेलं आहे जेणेकरून ट्रॅफिक होणार नाही.
100% ट्रॅफिक होणार.
आणि मागच्या बाजूला बघू शकता फूड स्टॉल देखील आपल्याला त्याची जागा बुक केलेली आहे राईट साईडला. आणि एकंदरीत आखणीचं काम देखील झालेलं आहे, म्हणजे 100% पूर्णतः काम झालेलं आहे आखाड्याचं. आपण आता सध्या धाग्याजवळ उभे आहोत आणि त्याच्या बाजूला बैलजोड्या कंट्रोल करण्यासाठी जी जागा आहे एक मोठ्या प्रमाणात स्पेस आपल्याला पाहायला मिळतोय. धाग्यापासून पाहायला गेलं तर 200 ते 250 फूट अंतरावरती बैलजोड्या कंट्रोल करण्यासाठी जी जागा आहे आणि अजून देखील रोलरचं देखील काम चालू आहे. आपण आता सुट्टी मेकर जिथून जोड्या सोडल्या जातात त्या ठिकाणी आपण जाणार आहोत. फायनली आपण सुट्टी मेकरच्या जिथे जोड्या सोडल्या जातात, सुट्टी मेकर एक शर्यती संदर्भात एक महत्त्वाचा भूमिका बजावत असतो, त्या ठिकाणी आपण आलेले आहोत. बघू शकता खूप मोठ्या प्रमाणात देखील जागा आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि या संदर्भात आपण फाटीचं जे नियोजन आहे एक उत्तमरित्या पार पाडलेलं आहे कुंडलजकरांनी. ग्रामस्थ असतील त्याचप्रमाणे काही कमिटी मेंबर असतील, एक अप्रतिम अशी फाटी बनवण्यात आलेली आहे. दोन्ही बाजूला आपण बघू शकता जिथून जोड्या सोडल्या जातात, जे बांधांचं प्रमाण आहे दोन्ही बाजूच्या, जेणेकरून एक मोठ्या प्रमाणात बांध असं उंच केलेले आहेत, जेणेकरून बैलगाडा चालक असतील त्यांना देखील कुठलाही प्रॉब्लेम होणार नाही. एकंदरीत अप्रतिम अशी फाटी बनवण्यात आलेली आहे. रस्त्याच्या फाटीच्या उजव्या आणि डाव्या बाजूला एक मोठ्या प्रमाणात आपल्याला स्पेस पाहायला मिळतो आहे, जेणेकरून किती प्रेक्षक असलं तरी कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम होणार नाही. तसेच झाडांचं जे प्रमाण आहे उजव्या आणि डाव्या बाजूला ते देखील म्हणजे अर्थात सावलीचं प्रमाण देखील मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतं आहे, जेणेकरून जे काय या शर्यती संदर्भात सावली हा एक महत्त्वाचा घटक मानला जातो, ज्यामुळे बैलजोड्यांना देखील कुठलाही प्रॉब्लेम होणार नाही. आणि नक्कीच या संदर्भात उद्या अर्थात शुक्रवारी एक भव्य असा आखाडा होणार आहे कुंडलजकरांकडून आणि नक्कीच आपण देखील इथे व्हिजिट करा. एक अप्रतिम अशी फाटी बनवण्यात आलेली आहे. यूट्यूब चॅनलद्वारे आपल्याला बैलगाडा क्षेत्रातील एक वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला ब्लॉग पाहायला मिळतील. त्याचप्रमाणे जे काही महाराष्ट्रातील एक अग्रेसर नंदी असतील या संदर्भात देखील आपल्याकडून मुलाखत देखील या ब्लॉगद्वारे आपल्याला घेण्याचा प्रयत्न होणार आहे. नक्कीच या चॅनेलला आपण सबस्क्राईब नसेल केलं तर अवश्य करून घ्या, जेणेकरून वेगवेगळ्या क्षेत्रातील आपल्या ब्लॉग या चॅनलद्वारे आपल्याला पाहायला नक्कीच मिळतील. भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.